श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. या पितृपक्षाच्या पंधरवड्यामध्ये तुम्ही काही करू शकला नसाल तर येत आहे सर्वपित्री अमावस्या 21 तारखेला म्हणजे रविवारी. तर या दिवशी तरी नक्की तुम्हाला हे 5 उपाय करायचे आहेत. छोटे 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 आहेत, पण ते जर तुम्ही केले तर तुम्हाला तुमच्या कामामध्ये प्रगती होईल, सोबतच तुमच्या पितृंनासुद्धा मोक्षप्राप्ती होईल. हे छोटे छोटे उपाय करून तुम्हाला नक्की तुमच्या घरामध्ये तुमच्या कोणत्याही कामामध्ये अडचणी असतील तर त्या नक्की दूर होतील. त्यासाठी तुम्हाला करायचा आहे पहिला उपाय म्हणजे सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला एक कणकेचा दिवा करायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये राईचं तेल घालून त्याच्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहेत आणि हा दिवा तुम्हाला दरवाजामध्ये दक्षिण दिशेला लावायचा आहे. त्यानंतर दुसरा उपाय म्हणजे तुम्हाला या दिवशी एखाद्या अपंग व्यक्तीला काहीही जे तुम्हाला तुमच्या परिस्थितीनुसार जमेल ते दान करायचं आहे. पाण्याची बॉटल द्या, कपडे द्या किंवा जेवण द्या. तुमच्या जे परिस्थितीला अनुसरून तुम्हाला जमेल तेवढं तुम्ही दान करायचं आहे. त्याच्यानंतर पुढचा उपाय म्हणजे तुम्हाला कोणतंही एक असं पिंपळाचं झाड शोधायचं आहे की ज्याची कोणीही पूजा करत नसेल, अशा झाडाला तुम्हाला पाणी द्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला आजच्या दिवशी कडुलिंबाचं किंवा वडाचं किंवा पिंपळाचं झाड लावायचं आहे. कुठेही लावा, तुम्हाला जिथे रिकामी जागा मिळेल तिथे लावा. म्हणजे जर पार्कमध्ये जरी तुम्ही लावली, एखाद्या सार्वजनिक पार्कमध्ये तरीसुद्धा चालेल, पण एखादं झाड लिंबाचं, वडाचं किंवा पिंपळाचं झाड तुम्ही लावायचं आहे. अजून एक पुढचा उपाय म्हणजे तुम्हाला कोणत्याही एका ब्राह्मणाला पिवळा टॉवेल द्यायचा आहे, म्हणजे त्याच्यामुळे तुमचे पितृ प्रसन्न होतील आणि तुमची सगळी अडकलेली कामे पूर्ण होतील. अजून एक त्याच्यासोबतच तुम्हाला अजून एक उपाय करायचा आहे, तो म्हणजे तुम्हाला एखाद्या गरिबाला कोणत्याही जेवण द्यायचं आहे, म्हणजे अन्नदान करायचं आहे. हे सगळे खूप छोटे छोटे उपाय आहेत जे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. त्याच्यासोबतच जर तुम्हाला काहीही शक्य नसेल, अगदी काहीही तुम्हाला करायला वेळ नसेल तर तुम्हाला एकच उपाय करायचा आहे, तो म्हणजे एक नारळ घ्यायचा आहे, त्याचे 2 भाग करायचे आहे मधोमध आणि एका बाजूच्या ह्याच्यामध्ये, एका बाजूच्या नारळामध्ये अर्ध्या नारळाच्या ह्याच्यामध्ये एक लाडू ठेवायचा आहे, दुसऱ्या अर्धा नारळ आहे त्याच्यामध्ये एक लाडू ठेवायचा आहे आणि तो बंद करून तो तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली ठेवून यायचा आहे. कारण हे जर तुम्ही जेव्हा आपण अन्नदान करायची आपल्याला क्षमता नसते किंवा आपण अन्नदान करू शकत नाही, कोणतेही दान करू शकत नाही, तेव्हा हे जेव्हा मुंग्या खातात ते खूप मोठं दान होतं त्याचं, ते सुद्धा अन्नदानच आहे. म्हणून हा उपाय नक्की करा. त्याच्यासोबतच तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली एक दिवा लावायचा आहे या दिवशी आणि पिंपळाच्या झाडाला पाणीसुद्धा द्यायचं आहे, जल द्यायचं आहे. जर तुम्हाला कुठेही बाहेर न जाता घरातल्या घरातच उपाय करायचा आहे तर मी जो पहिल्यांदा सांगितलेला आहे तो उपाय सगळ्यात बेस्ट आहे. तो म्हणजे कणकेचा दिवा करून त्याच्यामध्ये राईचं तेल घाला, कोणतेही गोल वात घाला किंवा आडवी वात घाला आणि तो दिवा त्याच्यामध्ये काळे तीळ टाका. तो दिवा घराच्या दक्षिण दिशेला लावा आणि त्या दिव्याजवळ बसून एक 5 मिनटं किंवा 10 मिनटं ओम पितृदेवताय नमः असं मंत्र बोलायचं आहे. आणि त्यासोबतच आपल्या जे कोणी आपले पितृ असतील त्यांना नमन करून, त्यांना स्मरण करून पुन्हा एकदा त्यांची माफी मागायची आहे आणि माझ्याकडून काही चूक झाली असेल तर मला क्षमा करा आणि माझ्या आयुष्यातले सगळे अडथळे दूर करा, माझी सगळी कामे मार्गी लागू द्या असा त्यांच्याकडून आशीर्वाद मागायचा आहे. त्यानंतर त्या दिव्याचा पुन्हा गोळा करून तो तुम्ही गाईला खाऊ घालू शकता किंवा त्या मासे असतील तर एखाद्या पाण्याच्या तलावामध्ये टाकू शकता किंवा एखाद्या झाडाखाली मुंग्यांना खाण्यासाठी सुद्धा ठेवू शकता किंवा तर तसंसुद्धा होत नसेल तर तुम्ही ते कावळ्यांनासुद्धा घालू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये मी जे तुम्हाला छोटे छोटे उपाय सांगितलेले आहेत ते नक्की करा, कारण सर्वपित्री अमावस्या हे वर्षातून एकदाच येत असतं आणि आपल्या पितरांची आपल्याला ह्याच ह्याच्यामध्ये सेवा करण्याचा अवधी मिळत असतो किंवा त्यांचं स्मरण करण्याचा हा एक शेवटचा दिवस राहिलेला असतो. त्याच्यामुळे वेळात वेळ काढून तुम्ही हे उपाय नक्की करा, म्हणजे तुमच्या आयुष्यातील जी नकारात्मकता आहे, जी तुमची संकटे वाढलेली आहेत ती नक्की दूर होतील आणि स्वामी तुम्हाला नक्की मार्ग दाखवतील. आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया अजून छान छान उपायांसोबत. व्हिडिओ कुठेही आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.